आपल्यासोबत Congress नेते बंटी पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. निधी, आपण पाहतोय पावसाळी अधिवेशन आहे, सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे, काय वाटतं उद्या अर्थसंकल्प सादर होणार आहे, यातून मोठा योजना ज्या होणार आहे त्यातून फायदा होईल?
नाही, मला वाटतंय अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अर्थमंत्र्यांना आमची विनंती आहे, 288 मतदारसंघाचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही त्या पदावर बसलेला आहात. सगळ्या महाराष्ट्राला न्याय द्यावा, फक्त 200 मतदारसंघाला देऊ नये अशी आमची अपेक्षा असते.
एक वेगळा प्रश्न आहे, ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं होतं तेव्हापासून तुमचा प्रमुख चेहरा होता, आता Congress बलाढ्य महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे, मुख्यमंत्री पदासाठी चर्चा Congressकडून होते, काय सांगाल?
नाही, मला वाटतं या विषयाची चर्चा आत्ता करण्यात काही अर्थ नाही. महाविकास आघाडीची सत्ता आली पाहिजे ही सामान्य महाराष्ट्रातल्या जनतेची अपेक्षा आणि ती आम्ही या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. शेवटी सत्तेच्या माध्यमातून लोकांचं हित जोपासणं आणि लोकांना न्याय देणं ही महाविकास आघाडीची भूमिका असते.
एक शेवटचा प्रश्न आहे, निधी वाटप आणि पूर्णा मागण्याच्या माध्यमातून सरकार याचा गैरवापर करेल असं वाटतं का?
नाही, 100% ते दिसतंय आता.
नक्कीच. तर हे होते Congress नेते बंटी पाटील आणि आपण पाहतोय की अनेक आरोप त्यांनी सरकारवरती जे आहेत ते केलेले आहेत. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.